नमस्ते मंडळी, आज अ, Tejaswini Kedare व्लॉगमध्ये मी तुमचं मनशा स्वागत करत आहे आणि आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे डोंबिवली ईस्ट फडके रोड येथे. आणि डोंबिवलीची आन बान शान म्हणजे फडके रोड आहे. तर मी इथे एक गंमत करणार आहे, ती गंमत दाखवायलाच तुम्हाला मी आज इथे घेऊन आलेली आहे. आणि <clears throat> तुम्ही गेस करा तोपर्यंत, पण मी अम, भाऊ माझा गाडी चालवतोय आणि मी गाडीवर बसून मॉडर्न कॅफे वगैरे सगळं कॅप्चर करते. खूप लहानपणीच्या आठवणी आहेत ॲक्च्युली आमच्या इथे.
सो नमस्ते मंडळी, कसं वाटतंय तुम्हाला माझा आजचा लुक? मी आज इथे डोंबिवलीमध्ये अम, ना Vibe and glow and Sharu Sharma यांच्या इथे आले होते.
Vibe and glow.
यांचं खूप मोठं सलॉन आहे इथे आणि मी इथे हेअर कलर केला आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे केसांची अवस्था तुम्हाला माहिती होती माझी काय आहे ते, कारण मी तुम्हाला नेहमी सांगत होते. सो आज मी खूप हॅपी आहे. मला त्यांनी खूप छान ट्रीटमेंट दिली आहे इथे आणि खूप छान आहे यांचं सलॉन. तर तुम्ही नक्की भेट द्या. डोंबिवली ईस्ट फडके रोड इथे नक्की तुम्ही भेट द्या आणि खूप छान रिझल्ट आहे. आणि माझ्या केसांवरून तुम्हाला तर दिसतंय आता मी खूप शाईन करते आज आणि I know that मी खूप छान दिसते. Thank
फडके रोड डोंबिवली ईस्ट इथे वाईब अँड ग्लो ह्या सलॉनला तुम्ही नक्की भेट द्या आणि खूप छान रिझल्ट आहे, खूप छान ट्रीटमेंट दिलेली आहे मला इथे आणि खूप छान मनापासून करतात आणि अ, मनापासून सगळं त्यांनी खूप छान केलं आहे आणि माझं फोटो सेशन वगैरे छान झालं आहे आज. खूप खुश आहे मी आज. Thank you.